तर हे बघा मित्रांनो, हा आमचा मेन डोर आहे. तर हे बघा, आता आपण हॉलमध्ये आहोत आणि
आणि जसं आता तुम्ही हॉल बघितला, जसं इथे आपला सोफा आहे, तर हा जो कवर आहे बघा, खूप लोकांनी विचारलेला.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ना आम्ही तुम्हाला home tour देणार आहोत. वन आर के रूमचे आम्ही home tour देणार आहोत. खूप जण आपल्याला कमेंट करत होते ना स्नेहा,
हां, तर कमेंट जर येत आहेत तर आम्ही विचार home tour पण करूया आणि त्याचबरोबर एक छोटीशी रेसिपी पण आपण शेअर करूया.
oyster ची रेसिपी मला खूप आवडतात आणि तुम्हालाही आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
हो.
पण मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर आम्हाला तुमच्यासोबत काही शेअर करायचं आहे. आता बघा, मागची व्हिडिओ म्हणजे आता एक ते दोन दिवस अगोदर आपण एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केली होती. तर त्या व्हिडिओमध्ये म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपली ना यूट्यूब फॅमिली ना आता छोटी नाही राहिली, आता खूप मोठी झाली. तर कसं असतं माहिती आहे का, खूप जणांना असं जाणून घ्यायचं असतं. आता आमची कसं म्हणजे एज आहे ना ही कमी आहे, तर खूप जण आपल्या एजची पण आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये आहेत.
हम्म.
तर त्यां-, त्यांना कसं जाणून घ्यायचं होतं की ashwin दादा तुमच्या लग्नाला, स्नेहाताई तुमच्या लग्नाला आता नऊ ते दहा वर्ष झालीत, बरोबर?
हो हो.
तर एवढ्या वर्षामध्ये तुम्ही काय एक्सपिरियन्स केलात, म्हणजे तुमच्यासोबत काय अशा घटना वगैरे घडल्यात, तुम्ही कसं संसार सांभाळला, याच्यातून तुम्ही कसं निघाला जर कुठे अटकलं असणार तर, तर ते आम्ही तुमच्यासोबत शेअर केलं. आमच्या लग्नाला आठ ते नऊ वर्ष झाले, त्या आठ नऊ वर्षानंतर आमच्यासोबत असं काय घडलेलं ते तुमच्यासोबत आम्ही शेअर केलेलं. आणि बघा, व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्हाला स्नेहा सुद्धा म्हणाली होती, जर या गोष्टींवरती जर तुम्हाला विश्वास असेल तरच ही व्हिडिओ बघा, जर विश्वास नसेल तर ही व्हिडिओ बघू नका, स्किप करा, म्हणजे तुम्ही व्हिडिओ सोडूनच द्या असं सांगितलेलं.
स्किप करा म्हणजे. हो, बघूच नका.
पण नाही, कसं असतं माहिती आहे का, काही जणांना ते उंगली करायची सवय असते, तर मग ते उंगली केल्याशिवाय राहतच नाही ना. मग ते तसं आपल्याला निगेटिव्ह कमेंट करत होते.
हम्म, हम्म.
कसं आहे माहिती आहे का, पॉझिटिव्ह कमेंट निगेटिव्ह खूप म्हणजे निगेटिव्ह कमेंटपेक्षा ना पॉझिटिव्ह कमेंट भरपूर होत्या.
खूप सारे आलेले आहेत. आणि ज्यांच्यासोबत आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत घडलेलं त्याही सगळं आपली आपली स्टोरी शेअर केलेली आहे आमच्यासोबत. असं
हम्म. असं नाही का आम्ही तो स्क्रिप्टेड व्हिडिओ बनवला, तो पूर्ण व्हिडिओ रिअल होता, आमच्या रिअल बेस वरती होता तो.
आमचे रिअल होता जे नऊ वर्षात आम्ही फील केलेलं आहे. हो,
मग जे आमच्यासोबत घडलं, जे आमच्यासोबत झालं ते आम्ही तुमच्यासोबत शेअर केला होता. आणि आम्ही तुम्हाला हे पण नाही त्या व्हिडिओमध्ये सांगितलं का अशा वेळ गोष्टींवरती तुम्ही विश्वास ठेवा,
म्हणजे आमच्यासोबत झालं तर तुमच्यासोबत नाही झालं, तुम्ही विश्वास ठेवा, या गोष्टी होतात. आम्ही फक्त आमचं एक जे झालेलं स्टोरी एक्सपिरियन्स शेअर केली, बस, दुसरं काहीच नाही.
एक्सपिरियन्स बस एवढं. आणि दोघे तिघे जण अशा पण कमेंट केल्या होत्या की आजपासून तुझ्या चॅनलला अनसबस्क्राईब करेन.
हां,
अरे दादा, अनसबस्क्राईब केलंस ना चॅनलला तरी काय फरक नाही पडणार, समजलं? कसं आहे माहिती आहे का, आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या एंडला बोलतो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. कसं आहे माहिती आहे, प्रत्येक यूट्यूबर बोलतो, आता सबस्क्राईब करायचं हे तुमच्यावरती आहे. असं थोडी का तुझ्या डोक्यावरती आम्ही बंदूक ठेवली आणि मी बोललो सबस्क्राईब नाही केलं तर इथंच ठोकीन, असं थोडी बोल तुमच्यावरती आहे सबस्क्राईब करणं की नाही.
बघा आम्हाला हो. आणि कसं आहे बघा, एक एक सबस्क्रायबरची आम्हाला गरज आहे. असं नाही की आम्ही हे बोलतो की तुम्ही अनसबस्क्रायबर्स करा, पण कसं माहिती आहे का, एक व्हिडिओ बघून जर तुम्ही आम्हाला जज करून अनसबस्क्राईब करत असाल तर तुम्ही आमची रिअल यूट्यूब फॅमिली नाही आहे.
हा हा
कारण आम्ही खूप सारे व्हिडिओ शेअर केले, इतके आता पाचशेचे जास्त आमचे व्हिडिओ आहेत. जर तुम्ही फक्त एकच व्हिडिओला घेऊन बसणार की तुम्ही चुकीचा केलाय तर अनसबस्क्राईब केलं तर ते तुमच्यावरती आहे.
जसं काय आमच्या घरी
आता एवढे व्हिडिओ आम्ही चांगले दिलेत, त्यातून एकच आम्ही आमचा एक पर्सनल एक्सपिरियन्स शेअर केला,
हा आणि ते पण असं पण नाही का आमच्यासोबत घडलंय ते तुम्हाला आम्ही सांगितलंय.
तेच केलंय. का आम्ही कंटेंट नाही, एखाद्या तर कमेंट कंटेंट नाही म्हणून हे व्हिडिओ बनवतो.
अरे दादा नको विचार करू या गोष्टीचा, कंटेंट आहेत ना एवढे आमचं, लोक आमची कॉपी करतात, एवढे आमच्याजवळ कंटेंट आहेत.
काय कंटेंट नाही, एवढे कंटेंट आहेत ना आमच्याकडे. हो, फक्त आम्ही थोडं आता एकदम म्हणजे शांत आहोत की आम्हाला वाटतं की नाही आता स्टार्ट करणार आहोत आम्ही परत कंटेंट.
हा
आमच्याकडे जेवढे कंटेंट आहे ना, आम्ही जे रेसिपीज बनवले ना, मी लिहून देऊ शकते की जेवढे रेसिपीज मी युनिक बनवलेत ते तर कोणच नाही बनवू शकत यूट्यूबवरती.
हम्म
मामा असं का बोलले, आमच्या घरी तर प्ले बटन पण आहे, सिल्वर प्ले बटन.
हां, मग एवढं प्रेम करतायत तुम्ही, आमच्याकडे प्ले बटन सुद्धा आहे, विचार करा.
<laughs> तर असं आम्ही म्हणजे कंटेंट विंटेंट म्हणजे आपलं ते काही व्हिडिओ व्हिडिओ म्हणजे चालण्यासाठी आम्ही नाही व्हिडिओ बनवत, ते आमचे लाईफस्टाईलचं काय होतं ते आम्ही तुमच्यासोबत शेअर केलंय.
हो,
चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया, नाहीतर व्हिडिओ खूप मोठी होईल. तर सर्वात अगोदर काय करायचं आता स्नेहा?
आपण कालवण बनवू, oyster बनवूया.
तर सर्वात आधी आपण ना oyster बनवून घेऊया, त्याच्यानंतर मग आपण home tour करू.
तर सर्वात अगोदर ना स्नेहा बनवणार आहे oyster recipe, मग त्यानंतर तुम्हाला आम्ही home tour देणार आहोत.
oyster
तर चला
मी कधी टेस्ट पण नाही केलाय
हम्म.
कारण मम्मी नाही खात म्हणून
oyster, मग मी आज टेस्ट करून बोल.
टेस्ट करणार.
तर चला कंटिन्यू राहा.
पण
चला मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर कालच आमचा नवीन मसाला तयार झालाय, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. मित्रांनो हा जर मसाला तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा हा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता. मित्रांनो या मसाल्याची खासियत माहिती आहे तुम्हाला काय आहे? तुम्ही फक्त हळद आणि या मसाल्याने बनवू शकता तुमची एकदम लजीज रेसिपी. आणि हा जसं तुम्हाला आता माहीतच असेल, आगरी कोळी मसाला, आगरी मसाला, कोकणी मसाला, मालवणी मसाले असे खूप सारे मसाले मार्केटमध्ये मिळतात, पण स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हा बत्तीस मसाल्यापासून बनवलेला आहे आणि हा मसाला तुम्हाला मार्केटमध्ये कुठेच नाही मिळणार. जर हा मसाला तुम्हाला हवा असेल तर हा मसाला आमच्या जवळच मिळेल. मग वाट कसली बघताय, स्क्रीनवरती तुम्हाला आमचा बिझनेस व्हॉट्सअप नंबर दिलाय, घरी बसून तुम्ही स्नेहा लजीज मसाला ऑर्डर करा.
तुम्ही बघू शकता ते आई मार्केटमधून oyster आणले आहेत, ऑलरेडी आम्ही साफ करून ठेवलेले आहेत. आणि ते कसं मार्केटमधून एकदम स्वच्छ करूनच देतात ना, ते सर्व कच काढून देतात ना.
कच नाही कच.
कच कच ओके कच.
हे बघा आता स्नेहाने मस्तपैकी oyster साफ केलेले आहेत, म्हणजे कालवं साफ केलेले आहेत. तर चला आता रेसिपीला करूया सुरुवात. मग त्यानंतर तेल गरम झाल्यावरती बारीक कट करून लसूण टाकलेले आहे आणि मग त्यानंतर कांदा आणि बारीक कट करून मिरची टाकलेली आहे. मस्त परतून घ्यायचं आहे.
टोमॅटोला पण मस्तपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे ना स्नेहा.
हो.
मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला दीड चम्मच टाकलेला आहे स्नेहाने. मग त्यानंतर थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, मस्तपैकी आपल्याला मसाल्यांना परतून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. तरी मग किती टाइम स्नेहा?
आता दोन ते तीन मिनटं परत,
दोन ते तीन मिनिटं. हा मित्रांनो,
जोपर्यंत आपला जो ऑइल आहे सेपरेट नाही होणार, रिलीज नाही होणार, तोपर्यंत आपण चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा.
ऑइल आता सेपरेट झालं आहे, याचा अर्थ मसाले मस्तपैकी शिजलेले आहेत. आता या स्टेजवरती काय करायचं स्नेहा?
तर आता मी कोकम ॲड केला आहे. तर कोकम कसं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता.
मग त्यानंतर oyster म्हणजे कालवं टाकलेले आहेत रेसिपीमध्ये आणि मस्तपैकी कालवाना मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आपल्याला.
तर तुम्ही बघू शकता कालवा टाकून दोन मिनटं झालं आहे आणि थोडा पण आपण पाणी ॲड नाही केलं तरी पाणी बघ किती रिलीज झालेलं आहे. तर
ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, कालवणं पाणी सोडतात ना, म्हणून पाणी टाकायची गरज नाही रेसिपीमध्ये.
हो, तर आपल्याला गरज नाही. तर हेच पाणी जेव्हा आपण आटवतो, म्हणजे जेव्हा आपण कमी करतो असं याच्यावरती, तर कसं एकदम टेस्टी रेसिपी होते.
तर एक लक्षात ठेवा, ही टीप आहे, याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही.
हो.
जे काय आहे ते कालवं पाणी सोडणार, त्याच्यामध्येच ही रेसिपी बनणार. आता काय करायचं स्नेहा?
तर आता आपण झाकण देतोय आणि आपण दहा ते पंधरा मिनटं शिजून घेणार आहोत.
मित्रांनो आता पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि एक लक्षात ठेवा, आम्ही जेव्हा म्हणतो ना दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला झाकण द्यायचं आहे, पण मध्ये मध्ये आपल्याला चेक पण करत राहायचं आहे. आता पंधरा मिनिटानंतर स्नेहा झाकण काढते. ओ हो हो हो, लजीज सुगंध अप्रतिम मित्रांनो. मग त्यानंतर स्नेहाने टाकली कोथिंबीर आणि मस्तपैकी आता मिक्स करून घेणार आहे. तर हे बघा, आता कालवणचा एकदम सुका रेसिपी झालेली आहे. तर आता चला जेवायला बसूया. तर आता जेवायला बसणार होतो, पण नंतर मला आठवलं का आपले आपल्याला ना आज मसाल्याची ऑर्डर मिळालेली आहे, तीन किलोची आहे. तर आता ना कसं म्हणजे राऊंड आहे, तर सर्वात अगोदर ना हे बघा मसाले मी असे पॅकिंग केलेले आहेत. मसाल्याची पॅकिंग तुम्हाला भारी भेटेलच, झीप लॉकवाली. आणि त्याच्यासोबत जेव्हा तुम्ही आमच्याकडनं मसाले ऑर्डर करतो ना, तर एक आपली जी मार्केटमध्ये पाच दहा रुपयावाली पिशवी भेटते ना, त्याच्यामध्ये मस्तपैकी आम्ही पॅकिंग करतो आणि इथे समोर ॲड्रेस टाकतो, मग नंतर कव्हर करतो. आणि मुंबईमधून जो कोणी आपल्याला बघतोय, जर तुम्ही मुंबईवरनं आमचे मसाले ऑर्डर करताय तर तुम्हाला मुंबईमध्ये दोन दिवसात घरपोच मसाला मिळेल, मुंबईच्या बाहेर तीन दिवसात आणि महाराष्ट्राच्या बाहेर चार दिवसामध्ये हा मसाला तुमच्या घरपोच मिळेल. तर चला आता टाईम झालाय, राऊंड आहे, तर पटापट आता कव्हर करून येतो मी, मग नंतर जेवायला बसतो. कंटिन्यू. आता मसाला कव्हर करून आलोय मी आणि हे बघा सानूसाठी स्नेहाने स्पेशल नूडल्स बनवलंय ना, हा, कारण कालवा सानू पण नाही खात आणि स्नेहा पण नाही खात.
मी पण नूडल्सच खाणार. आणि माझं मार्गशीर्ष पण चालू आहे ना.
हा, त्याच्यामुळे एक महिना नॉनव्हेज नाही खाणार सानू. स्नेहा सानू बोललो, आता सानू पण आले घे.
घे घे ये पहिले खा, मग नंतर देईन तुला.
ओके. आणि आता इथे आपल्याला स्पेशल स्नेहाने बनवलं आहे. तर चला मित्रांनो या जेवायला मस्तपैकी कालवांचा कालवण म्हणजे सुका. हे बघा oyster बघा किती मस्तपैकी झालंय ना. या oyster कालवं खायला सुपर मस्त.
तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मार्केटतून पण घेऊ शकता, नाही तर पिरवाडी बीचवरनं पण घेऊ शकता.
हा बरोबर, हिला बरोबर आठवण आहे ना
ती कशी नूडल्स खाते चॉपस्टिकनी ना जानू.
चॉपस्टिकनी.
शिकली ती स्वतःची स्वतः ना.
चायनीज आयटम बनवलं का ती चॉप्स याच्यानेच खाते ना ते दांड्याने, आणि जेव्हा इंडियन फूड बनवल्यावरती हाताने.
हम्म. हाताने खाते.
या मित्रांनो जेवायला, काय भारी झालंय. तर मित्रांनो आता आमचा मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि आता तुम्हाला जसं आम्ही सांगितलं का आता home tour देणार आहोत, तर चला कंटिन्यू राहा, आता आमचा वन आर के रूम बघून घ्या. तर हे बघा मित्रांनो, हा आमचा मेन डोर आहे. मेन डोरला बघा इथे आम्ही पंचमुखी हनुमंताचा फ्रेम लावलेला आहे, फोटो लावलेला आहे.
फोटो लावले.
आणि इथे बघा, हे आपण वाशीला गेलो होतो ना तेव्हा एक तोरण आणलेला दरवाजाला लावायला. आणि आता आपण आतमध्ये एंटर करूया. तर हे बघा आता आपण हॉलमध्ये आहोत आणि
आणि जसं आता तुम्ही हॉल बघितला, जसं एंट्रन्स आपण केलेला आहे, त्याचे या साईडला आम्ही ठेवलं आहे बघा टी व्ही युनिट. तर हा जो टी व्ही युनिट आम्ही घेतलेला दोन हजार सतरामध्ये, ते पण ऑनलाईनमध्ये घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे बघा टी व्ही आहे आपली एकदम परफेक्ट बसलेली आहे. आणि इथे आम्ही स्पीकर पण ठेवलेला आहे. सानूचे जे स्कूल बुक्स असतात, हे आपलं जे काही आपलं जे इम्पॉर्टंट आपले जे सामान आहे ते इथे आम्ही सर्व ठेवलेलं आहे. त्याचबरोबर सानूची स्कूल बॅग आहे इथे, सानूचे छोटे मोठे टॉईज आहेत. आणि त्याचबरोबर इथे आम्ही ठेवलं आहे देवारा, म्हणजे एकदम डायरेक्शनमध्ये आम्ही परफेक्ट इथे ठेवलेला आहे. आपले प्रसाद दादा जेव्हा आलेले त्याही आम्ही दुसऱ्या साईडला ठेवलेला, तर दादा बोलले इथे लावा, एकदम चांगली जागा आहे म्हणून इथे लावलेला आहे.
आणि वर
त्याचबरोबर इथे घड्याळ पण आहे, तुम्ही बघू शकता.
आणि आतमध्ये यायचा हा तुम्ही बघते ना हा दरवाजा आहे, वरती जागा पण आहे पण तिथे अजून आम्ही काही ठेवलं नाही.
मेन डोर आहे.
आम्ही विचार करतो काहीतरी ठेवू तिथे.
हां. आणि इथे बघा,
आणि या साईडला तुम्ही बघताय इथे वायफाय आम्ही जॉईन केलेला आहे आणि इथे कॅलेंडर तुम्ही बघताय.
आणि त्याचबरोबर इथे बघा आपला मसाल्याचा डब्बा आपण ठेवलेला आहे, त्याच्यावरती रजिस्टर आहे. जेव्हा पण कोणी मसाला ऑर्डर करतोय तिथे आम्ही एंट्री टाकतोय. आणि त्याचबरोबर इथे रिंग लाईटची बॅग आहे, त्याच्यात खूप सारं सामान आम्ही भरून ठेवलेलं आहे.
आणि इथे तुम्ही सानूला बघताय सोफ्यावरती बघा.
सानू बघा आता बघते काय चालू आहे. इथे आपला सोफा आहे. तर हा जो कवर आहे बघा, खूप लोकांनी विचारलेला म्हणजे कमेंटमध्ये, तर आम्ही ऑनलाईनमध्ये घेतलेला आणि खूप छान आहे बघा.
हम्म.
म्हणजे जुना झालेला सोफा म्हणून एकदम न्यू लुक देतोय. आणि ते आम्ही डीमार्टमधून घेतलेले दोन पिलो आहेत.
हा.
आणि त्याचबरोबर इथे आपलं हे बघा आमचा छोटासा कबर्ड आहे. तर याच्यात आमच्या तिघांचे कपडे राहत नाही म्हणून आम्ही इथे ऑर्गनायझर सेट घेतलेला आहे बघा.
हा.
याच्यात मस्त कपडे वगैरे जे काय आमचा एक्स्ट्रा छोटा मोठा सामान आहे आम्ही असं लावून ठेवतो, कारण ते पसारा नाही होत मग याच्यामुळे.
हम्म.
आणि ते एक आमची बॅग आहे ज्याच्यात माझे आणि सानूचे जे बोलतात ना असं लेहंगा बिंगा ते आम्ही ठेवलेलं आहे. माझी बॅग वरती ठेवलेली आहे.
आणि इकडे दोन
इथे रूम फ्रेशनर आहे. आणि तुम्ही बघतात समोरच आपले जसं आपण रूम एंटर करणार त्याच्या समोरच आपल्याला ए सी दिसणार आहे. तर ए सी आम्ही इथे लावलेली आहे आणि ए सी पण आम्ही घेतली आहे दोन हजार सतराला.
सतरा मध्ये, दोन हजार सतराला घेतलेली ती पण ई एम I वरती घेतलेली, मस्त निघाली ना पण.
हां हो, आम्ही जेवढे पण आमच्याकडे तुम्ही वस्तू बघणार ना, जसं ए सी, फ्रीज, टी व्ही सर्व आम्ही ई एम I वरतीच घेतलेले आहे. क्रोमा किंवा रिलायन्समधून घेतलेले आहेत आणि सर्व ई एम I आम्ही पेड केलेले आहेत.
हा.
आणि तुम्ही इथे बघू शकता तुमचा सर्वांचा प्रेम म्हणजे आपला प्ले बटन खूप आम्ही आत्ताच लावलेला आहे, फ्रेम करून आणलेला आहे,
हा. ऍक्च्युली आम्हाला रूम चेंज करायची होती म्हणून आपण सेक्टर चोवीस मध्ये लावला नव्हता.
लावली नव्हती. हां
आम्ही काय विचार केला, जेव्हा आपण रूम चेंज करणार, नवीन रूम मध्ये जाणार, तेव्हाच आपण लावणार. आणि फायनली तुम्ही इथे बघताय.
हां, तर बघा खूप सुंदर असं दिसतंय इथे पण.
हा तुमचा सर्वांचा प्रेम आहे मित्रांनो, तुमच्या प्रेमाने हे आपल्याला मिळालेलं आहे.
हो
तर हा आमचाच नाही याच्यावरती हक्क, तर तुमचा पण तेवढाच हक्क आहे जेवढा आमचा हक्क आहे.
हो
आणि हे बघा इथे तुम्ही बघताय ना, हे जे पडदे दाखव स्नेहा.
हा, ये खूप म्हणजे जेव्हा आम्ही उलव्यामध्ये आलेलो आहोत म्हणजे किती आता सात वर्ष होतील उलव्याला, तेव्हापासून एक कर्टन आहेत.
<laughs> हा, सात वर्ष होतील.
आणि मी बोलतात ना खूप असं ठेवतो बघा,
एकदम
हा.
सानूने बघा सीझरनी कट पण केलेला आहे होल छोटी
जुना आहे.
आणि एवढी क्वालिटी चांगली आहे ना, त्यावेळीच दोन हजार सतरा मध्ये आम्ही काहीतरी तीन हजार आठशे रुपयाचं बनवून घेतलेले ना.
असताना. चांगली आहे. हो हा, किती घेतले? तीन तीन नऊ फक्त हे घेतले, नऊ आहेत ना आपल्याकडे.
ये बघा,
हा, नऊ असे पडदे असे सिंगल सिंगल एकदा दाखव.
मस्त आहेत पण क्वालिटी खूप छान आहे बघा.
हा, हे एक सिंगल असे नऊ आम्ही बनवून घेतलेले.
हा, आणि हे दोनचा आम्ही एक केलेलं आहे ना, मस्त वाटतात बघा.
हम्म.
आणि ते विंडो आहे आपल्या, जे तीन विंडो जसं देतात उलवेमध्ये, आणि छोटीशी बॅल्कनी दिलेली आहे इथे बघा. इथे आम्ही आपले कपडे लावलेले आहेत.
हे बघा, इथे कपडे लावले.
ये बघा, आपण पिकनिक
आणि
हे बघा इथे आमचा टेंट आहे, इथे एसीचा आउटडोअरचा असते ना ते आहे मशीन, आणि बाकी इकडे गॅलरी आहे.
बनवलेली.
हे बघा एवढी गॅलरी छोटीशीच आहे, तेवढी मोठी.
छोटीशी गॅलरी आहे, उलट बरी आहे. हा, जास्त मोठी अशी तरी यूज नाही होत.
हा
आणि हे आपलं टी टेबल आहे, तुम्ही बघू शकतात आम्ही याला कसा यूज करतोय.
हा, हे टी टेबल आहे ना आमच्या जवळ, जेव्हा आम्ही लग्न केलं आणि आम्ही उरणमध्ये राहत होतो, बोकडविरा सिडको कॉलनीमध्ये, तेव्हापासूनच आमच्या जवळ आहे.
इथे पण लग्न केलेला. हा हा, तेव्हापासून आहे म्हणून थोडं कलर डल झालेला, आम्ही जास्त यूजमध्ये नाही आणत, असंच याच्यावरती कपडे ठेवतो.
हा,
तर आता बघा जसं तुम्ही इथे येत आहे, इथे दिलं टॉयलेट आणि बाथरूम, त्याचबरोबर आता तुम्हाला मी किचन दाखवणार आहे बघा. तुम्ही बघू शकता आमचं किचन रूम आहे. आणि सेक्टर चोवीस पेक्षा हा थोडा स्पेशियस किचन आहे, कारण सेक्टर चोवीस मध्ये किचन होता ना एक फ्रीज आम्ही दोघे तेवढंच.
एक फ्रीज ठेवला ना, सात हजार आपण रेंट देत होतो ना, एक फ्रीज ठेवला का एवढा पॅक व्हायचा ना, युवक दादा आला होता.
हा हा, म्हणून ते बोलले दादा की तुम्ही फ्रीज ना बेडरूम मध्ये ठेवा, बोलते अजिबात जागा नाही. तर आम्ही म्हणून आता वन आर के याच्यासाठीच घेतलाय की आपल्याला किचन मध्ये थोडी जागा चांगली मिळते म्हणून.
हा. हे बघा किती मोठं आहे ना.
मस्त वाटते. हा, म्हणजे एवढी तरी स्पेस पाहिजे. आणि तुम्ही इथे बघू शकता आपला जे गॅस आहे, इथे आपले जे डेली आपल्याला लागतात जेवण बनवण्यासाठी ते सर्व मी इथे डब्बे ठेवलेले आहेत.
मसाले वगैरे.
हा, आता आपण जे रेसिपी केली त्या ते ठेवलं टोप. खाली इथे आपला स्पेस दिलाय सिलेंडरसाठी. मग मी छोटे छोटे कप्स वगैरे ठेवले. आपला स्नेहा लजीज मसाला दिसतोय तुम्हाला. आणि मग इथे जे आपण डेली यूज करतो स्नॅक्स, बिस्किट, हे ते सर्व डब्बेमध्ये मी पॅक करून ठेवलेलं आहे इथे. एकदम मी तुम्ही बघू शकता किती ऑर्गनाईज ठेवते मी, म्हणजे मला असंच आवडते, असं कसं तरी ठेवलेलं नाही आवडत. आणि इथे बेसिनच्या खाली पण स्पेस आहे, तर आम्ही ते पण यूज केलं, तिथे भांडी ठेवलेलं आहे.
हा
आणि त्याचबरोबर तुम्ही बघता इथे आपली मांडणी आहे छोटीशी, त्याच्यात पूर्ण भांडी आपण ठेवलेलं आहे. ॲक्च्युली आपल्या अजून पण भांडी आहेत, तर आम्ही काय केलं माहिती आहे का, बॅल्कनीमध्ये बॉक्समध्ये भरून ठेवलं. इथे आपली बॅल्कनी आहे किचनची आणि इथे सेम सेम.
सेम आहे जशी हॉल मधले आहे ना तसे.
तर इथे कर्टन लावलेले आहेत आपण आणि इथे फ्रीज ठेवला आपण. तुम्ही बघू शकता डबल डोर फ्रीज. हा पण आम्ही दोन हजार सतराला जेव्हा ए सी घेतलेली त्याचबरोबरच आम्ही घेतली दिवाळीच्या ऑफरमध्ये.
हम्म
तर बघा
दोन हजार सतरा ला घेतलेले, म्हणजे किती वर्ष टिकले बघा.
हो, आणि एकदम आहे तसंच आहे अजून, फक्त हे बघा
डबल डोरच आहे हा. हे असे स्नेहा ऑर्गनाईज करून ठेवते.
तरी एवढं परफेक्ट नाही आहे आता, पण आपण ठेवलेलं आहे जसं जमते तसं.
आणि बघा वरून असं आहे. आणि किचन मध्ये पण आम्ही फॅन लावलाय. कसं आहे माहिती आहे का, कधी कधी ना आम्ही जेव्हा कुकिंग करतो ना तर गरम भरपूर होतोय. एसी कसा कंटिन्यू आपण लावून, एसी कशासाठी आहे?
हो, आणि
सानूसाठी आहे मेन म्हणजे.
सानूसाठी म्हणजे मेन आम्ही एसी कधी यूज करतो माहिती आहे का, फेब्रुवारी टू जून जुलैपर्यंत, कारण तेव्हा भरपूर गरम होते. आणि आता नॉर्मली आमची एसी बंदच असते.
हा आता पण बंदच आहे आता दोन महिने.
आणि जर आपण हे फॅन पण इथे का लावलं माहिती आहे का, एक अजून यूज होतंय की ते तसं पडून नाही राहणार.
हा
जर आपण पॅक करून ठेवला तर ते खराब होऊन जाईल. मग तुम्ही जेवढा आता सामान बघता ना याचा, तुम्ही जर आमचे स्टार्टिंगचे व्हिडिओ बघाल ना, आम्ही सेक्टर पाच मध्ये, तेव्हा आमच्याकडे डबल बेड होता, मोठावाला कबर्ड पण होता. पण जे आम्ही शिफ्टिंग करत असतोय ना त्याच्यामुळे आम्ही ते सर्व विकून टाकलेलं आहे.
हम्म. आणि खूप जणांना असं वाटायचं का यूट्यूबवरती आल्यावरती ए सी घेतली, फ्रीज घेतला, टी व्ही घेतला, तर काहीच नाही.
हां बरोबर, काहीच नाही.
हे सर्व यूट्यूबवरती यायच्या अगोदरच आमच्याजवळ सर्व सामान होता. तरी गेले वर्षी फक्त टी V घेतली, बाकी सर्व वस्तू आहेत ना, फ्रीज, टी व्ही, पुन्हा आमच्याजवळ बेड पण होता, डबलचा बेड होता.
फक्त टी व्ही आम्ही गेल्या वर्षी घेतलेली, ते पण ई एम I वरती. हां, ए सी
पण कसा शिफ्टिंग करायला लागते दरवर्षी, त्याच्यामुळे आम्ही तो विकून टाकला.
सारखं सारखं. हां बरोबर, जेव्हा आपलं स्वतःचं होईल तेव्हा आपण सर्व घेणार. हो
घेऊ घेऊ सर्व घेऊ. हर हर महादेव, जय श्री महाकाल.
महादेव हो.
तर मित्रांनो फायनली आता home tour ब्लॉग पूर्ण झालेला आहे. म्हणजे आम्ही ज्या रूममध्ये आता राहतोय तो रूम कसा आहे तो पूर्ण आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे. ॲक्च्युली आम्हाला ना खूप कमेंट येत होत्या की अश्विन दादा home tour द्या म्हणून ना.
हां, खूप सारे कमेंट जेव्हापासून आपण इथे शिफ्ट झालोय तेव्हा प्रत्येक व्हिडिओचे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही बघायला गेले दोन तीन दोन तीन कमेंट असणारच. तर म्हणून आम्ही विचार केला की आपण दाखवून देऊया. आणि कसं आहे माहिती आहे का, आम्ही आता इथे भाड्याने राहतोय, रेंटनी राहतोय.
हम्म.
तर कसं असते, आता भाड्याने राहतोय तर आपण जास्त काही चेंजेस नाही करू शकत घरात. तर जसं आपल्याला चांगलं ठेवता येते, आम्ही छोटेसे जागामध्ये जसं आपलं जास्त जसं सामान राहील, तुम्हाला माहिती आहे सामान आता बघायला गेलं तर जास्तच आहे आपल्याकडे, म्हणजे जर रेंटनी राहतोय आपण तर तर आम्ही कुठे कसं काय ॲडजस्ट केलं आहे ते तुम्हाला आम्ही फक्त दाखवलेलं आहे.
हा हा.
तर आम्ही असं आशा करणार की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye
Bye
bye.
Bye.
bye.